बंधू धाकटा रामाचा, तोही आम्हा रामसाचा, केवी उल्लंघुयाची वाचा, लावी कथेचा अन्वय. शक्तिप्रसंगामधला 6वा अध्याय आणि युद्धकांडामधला 48वा अध्याय, या अध्यायाची दुसरी ओवी तुम्ही प्रत्येक वेळी म्हणत असता की जो अध्याय घेतला आहे, ज्या अध्यायामधली ओवी घेतली आहे त्या ओवीचा क्रमांक सांगावा. कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन केलेलं आहे. युद्धकांडामधल्या 48व्या अध्यायातली दुसरी ओवी, शक्तिप्रसंगामध्ये असणारा 6वा अध्याय. हनुमंतरायाला राजऋषी भरत विनंती करत आहेत, मला रामाची कथा सांगा. त्यावेळचा हा प्रसंग आहे. आपण या भावार्थ रामायणाच्या चालीच्या शृंखलेमध्ये 3 व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामध्ये अनेक चाली दिलेल्या आहेत. काही माता भगिनींच्या कमेंट आलेल्या आहेत. काही महिला म्हणत आहेत की महिलांसाठी एखादी चाल सांगा. महिलांचा आवाज वेगळा, पुरुषांचा आवाज वेगळा. तर या ज्या चाली सांगितलेल्या होत्या त्या दोघांसाठी सुद्धा होत्या, महिलांसाठी होत्या, पुरुषांसाठी होत्या. तुम्ही दोघेही ती चाली वापरू शकता. ही चाल आहे महिलांसाठी, म्हणजे महिलांचा जो कंठ असतो, गोड असतो, त्या चालीसाठी, म्हणजे जास्त त्यांच्या कंठ, म्हणजे किती जरी ओव्या वाचल्या तरी कंठावरती ताण पडत नाही, अशी सुंदर चाल आहे. आपण चाल पाहूया, त्यानंतर चालीवरती चर्चा करूया. 4 चरणामधले असणारी चाल. सुरुवातीचं चरण कसं आहे पहा. बंधू धाकटा रामाचा, एकदम सिंपल. बंधू धाकटा रामाचा, पहिलं चरण झालं. त्यानंतर दुसऱ्या चरणामध्ये तोही आम्हा रामसाचा, आणि मग थोडीशी तिसऱ्या चरणाला चढते चाल. केवी उल्लंघुयाची वाचा, कथेचा अन्वय. सुरुवातीचे जे दोन चरण आहेत ते एकदम शांत पाण्याच्या प्रवाहासारखे आहेत, त्याच्यामध्ये चढ उतार काहीच नाही, एकदम सरळ चाल आहे. सरळ काळी एक मध्ये म्हणता येतं, काळी दोन मध्ये म्हणता येतं, कोणत्याही तुमच्या कंठानुसार जसा तुमचा स्वर आहे. भगवंतांनी ज्यांना त्यांना वेगवेगळा स्वर दिलेला आहे. कोणाचा स्वर उंच चालतो, कोणाचा स्वर मध्यम चालतो. ज्यांनी त्यांनी ज्यांच्या त्यांच्या पट्टीप्रमाणे चाल वापरायची. तर ही चाल अशी आहे, पहिल्या दोन चरणामध्ये एकदम शीतळ आहे. तिसरं जे चरण आहे तिसऱ्या चरणामध्ये थोडीशी अशी उंच जाऊन परत पुन्हा अजून त्याच प्रवाहामध्ये, म्हणजे कसं पहा. बंधू धाकटा रामाचा तोही आम्हा रामसाचा, केवी उल्लंघुयाची वाचा, लावी कथेचा अन्वय. म्हणजे तिसऱ्या चरणामध्ये थोडीशी चाल चढून पुन्हा त्याच तिच्या प्रवाहामध्ये येते. आणि मग आता या चालीला पुढे सलग कसं वाचायचं पहा. भरताई के सावधान, चित्रकुटी रघुनंदन, देव घेऊनी देऊनी तुम्हासी समाधान, पुढारे गमन मांडिले. थोडासा आलाप घेऊन त्या चालीला अजून थोडस गोड बनवता येतं. भरताय के सावधान, चित्रकुटी रघुनंदन, देऊनी तुम्हासी समाधान, पुढारे गमन मांडिले. म्हणजे ह्या चालीची ठेवण अशी आहे. चौथ्या चरणामध्ये तिला थोडंसं अजून गोड बनवता येतं, थोडासा आलाप देऊन सुद्धा थोडासा त्या चालीचा विस्तार करता येतो. पुढारे गमन मांडिले असंही घेऊ शकता. आणि थोडासा आलाप द्यायचा असेल, विस्तार करायचा असेल तर पुढारे गमन मांडिले.
असं चालीला थोडासा आलाप देऊन थोडासा स्वर विस्तार करून त्या चालीमध्ये गोडवा आणता येतो. परंतु सुरुवातीला ही ठेवण लक्षामध्ये घ्या. ठेवण लक्षामध्ये बसली की त्या चालीला म्हणेल तसं वळवता येतं. म्हणजे सुरुवातीला सोप्या सिंपल पद्धतीमध्ये म्हणायचं आणि नंतर एकदा ठेवण लक्षामध्ये आल्यानंतर आलाप, स्वरविस्तार, जसं आपल्या आवाजासारखं, आपल्या कथेच्या वातावरणासारखं स्वरविस्तार करू शकतो. कथे म्हणजे कथेला उशीर झालेला असेल, शक्तिप्रसंगामध्ये अनेक वेळा काय होतं, वाचक सूचक जास्त आलेले असतात आणि वाचका सूचकांना बसवणं, संयोजक, काही वाचक चालीमध्ये वाचतात, काही वाचक विदाऊट चालीमध्ये वाचतात. काही वेळा काय होतं, उशीर होतो आणि त्या प्रसंगामध्ये चालीचा स्वर विस्तार करत बसला, परंतु विस्तारामध्ये चाल गोड वाटते. ही चाल अशी आहे, आपण सलग थोड्याशा ओव्या वाचूया म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की ही चाल सलग कशी वाचायची न बदलता. ओवी क्रमांक 4. घेऊनी अगस्तीची भेटी, सांगोनी गुह्य गोष्टी, शरभंग ऋषी जग जेठी, उठा उठी उधरिला. विराध येवोनी आडवा, सीता उचलोनी निघे ते धवा. रामे करोनी बाण लावा, महाबाहो मारिला. जटायुसी सख्य पडिले, येऊनी पंचवटीसे राहिले. आश्रम मनोरम रचिले, राखन ठेविले जटायुसी.
असं 4-5 ओव्यामध्ये सलग या चालीला म्हणता येतं. चालीची ठेवण एकदा लक्षामध्ये आल्यानंतर सहज म्हणता येते, त्यामध्ये काही अडचण येत नाही. तर आमच्या भगिनींच्या विनंतीवरून ह्या चाली पाठवल्या. ह्या चालीची श्रृंखला आपण असंच ठेवूया. महिलांचा आवाज कसं चढतो, आवाज जास्त चढतो आणि गोड वाटते चाल. या चालीचा अंतरा आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. तोपर्यंत एक ओवी पाठ करा. एक ओवी पाठ झाली म्हणजे त्या ओवीवरती प्रॅक्टिस केल्यानंतर ज्यावेळी आपण पोथी वाचायला बसतो त्यावेळी ती ओवी आठवल्यानंतर त्या चालीची ठेवण आपल्या लक्षामध्ये येते. ओवी पाठ करून चाल तुम्ही सहज पाठ करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला, चाल कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण या चालीचा अंतरा आणि भावार्थ रामायणाच्या आपल्या सर्व चाली आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. रामकृष्ण हरी. आदेश.